श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे gurupushyamurt yog. गुरुवारी ज्यावेळेस पुष्य नक्षत्र येतं तर त्यालाच gurupushyamurt yog असं म्हटलं जातं. तर याच गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला आंब्याच्या पानांचा एक उपाय करायचा आहे. कशासाठी बघा, आपल्या घरामध्ये जे काही दोष, अडचणी, विघ्न, संकटे, बाधा असतात ना, त्यामुळे त्यामुळे काय होतं की आपली प्रगती कुठेतरी थांबून जात असते. तर आपली ही प्रगती खूप मोठ्या प्रमाणात व्हावी यासाठी आपल्याला आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. अगदी प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय जर आपण केलं तर घरातल्या ज्या निगेटिव्ह एनर्जी आहेत तर त्यासुद्धा नष्ट होतात आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होते. आता उद्या gurupushyamurt yog आहे. आता उद्या तुम्हाला गुरुपुष्यामृत योगामध्ये काही सेवा करायच्या आहेत. कोणकोणत्या सेवा आहेत तर उद्या घरामध्ये तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला प गुरुपुष्यामृत योगामध्ये विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. कारण बघा, ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते ते घर, ती जागा सोडून माता लक्ष्मी कधीच जात नसतात. त्यामुळे उद्या घरामध्ये तुम्हाला भगवान विष्णूंची आवर्जून सेवा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपलं घर सोडून कधीच जाणार नाही. असं म्हणतात की पुष्य नक्षत्रामध्येच माता लक्ष्मीचा जन्म झालेला आहे, त्यामुळे हे पुष्य नक्षत्र माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि जो गुरुवार असतो तर तो गुरुवार गुरुग्रहाशी संबंधित असतो आणि ज्यावेळेस आपला गुरुग्रह मजबूत असतो ना तर त्यावेळेस आपल्याला कधीच कोणत्याच गोष्टींची अडचण येत नाही. गुरुग्रह मजबूत करण्यासाठी आपण भरपूर उपाय करतो, सेवा करतो, पण काय होतं की आपला गुरुग्रह कुठेतरी कमजोर होऊन जातो. कारण का, घरामध्ये गुरुवारच्या दिवशी आपण काही अशा चुका करतो, त्या चुकांमुळे कुठेतरी आपला गुरुग्रह म कमजोर होतो. तर गुरुवारच्या दिवशी आवर्जून तुम्हाला ही जी आता कामं मी सांगणार आहे ना तर ती टाळायची आहेत. कोणते, तर घरामध्ये आपली फरशी पुसणं असेल, गुरुवारच्या दिवशी फरशी अजिबात पुसायची नाही, याने माता लक्ष्मी रुष्ट होतात. कारण का, हा दिवस माता लक्ष्मीच्या आगमनाचा असतो, याने आपल्या घरातलं वातावरण हे अगोदरच संपन्न आणि पूर्ण झालेलं असतं, पवित्र झालेलं असतं. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी फरशी पुसायची नाही, गुरुवारच्या दिवशी नखे काढायचे नाही, गुरुवारच्या दिवशी आपले उसने उधार पैसे कोणाला द्यायचे नसतात त्या दिवशी. परत त्यानंतर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला कटिंग करायची नसते. तर या गोष्टी तुम्हाला पाळायच्या असतात. त्यावेळेस आपला गुरुग्रह जर क कुठेतरी तुमचा गुरुग्रह कमजोर झालेला आहे ना तर तुम्ही ना गुरुवारच्या दिवसापासून एक उपाय करायला सुरुवात करा. सलग तीन महिने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचे, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि सलग तीन महिने रोज तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि त्याने तुम्हाला अंघोळ करायची आहे. याने आपला गुरुग्रह खूप मजबूत होतो आणि प्रत्येक कामात आपल्याला यशाची प्राप्ती करून देण्याचं काम हे गुरुग्रह करत असतो. तर ह्या गोष्टी करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आता उद्या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला काय काय करायचं आहे बघा, घरामध्ये आता उद्या तुम्हाला धूळ मिट्टी माती जे काही असेल ना अगदी व्यवस्थितपणे स्वच्छ करून घ्या. फरशी उद्या पुसू नका, आजच पुसून घ्या. आणि बघा तुम्हाला थोडंसं विनेगर टाकायचं आहे आणि त्यांनी तुम्हाला तुमची फरशी क्लीन करून घ्यायची आहे. या गोष्टी तुम्हाला उद्या करायचं आहे. उद्या देवांना तुम्हाला पंचामृतने आंघोळ घालायची आहे. पंचामृत नसेल तर मग फक्त साध्या पाण्याने पण अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला आंघोळ घालायची. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती तुम्हाला देवांना अर्पण करायचे, या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सात आंब्याची पानं तोडून आणायची आहे. सात आंब्याची पानं तोडून आणल्यानंतर ती अगदी व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्याचं एक तोरण तयार करायचं आहे. तोरण तयार केल्यानंतर हे तोरण तुम्हाला तुमच्या जो आपला मुख्य दरवाजा असतो बघा, तर त्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. याने माता लक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होतात. आणि तुम्हाला माहीतच असेल की आंब्याच्या पानांना एक वरदान प्राप्त झालेलं आहे भगवान शिवशंकरांकडनं. ज्या घरामध्ये गुरुवारच्या दिवशी म्हणा, पौर्णिमेच्या दिवशी म्हणा आंब्याच्या पानांचं तोरण लावलं जाईल ते घर किंवा ती जागा सोडून माता लक्ष्मी या कधीच जाणार नाही. त्यामुळे हा जो उपाय आहे तो तुम्ही तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील दोष, संकटे, विघ्न, अडचणी जे काही आहे तर ते दूर होऊन माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती, आपल्या घरावरती, आपल्या मुलांवरती प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला आंब्याच्या पानांचा हा प्रभावी असा महा उपाय करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल आणि भगवान शिवशंकरांची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती येईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू अशा एका छान अशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.